In three hundred meters, you will arrive at your destination.
हां, ते बघ कलेश्वर मलेश्वर, हळू घ्या.
You have arrived.
हे बघा मित्रांनो, इकडनं हा गोवा एक्सप्रेस हायवे आहे आणि इकडनं लेफ्ट मारायचा आहे, म्हणजे इकडनं गोव्याला जाताना जो रस्ता आहे तिकडनं आहे बघा, देव कलेश्वर मलेश्वर मंदिराकडे नेमळे, गाव नेमळे. तर इकडनं लेफ्ट मारल्यानंतर असं आतमध्ये जायचं आहे. मी फर्स्ट टाईम जातो आहे. असा छोटासा रस्ता आहे.
पण
काय आहे,
बिबट्या इथे भेटतो का इथे?
सगळी कलमं आहेत मित्रांनो, भरपूर कलमं आहेत. इथे राईटला जा. तर मित्रांनो, हा सगळा श्रीदेव कलेश्वर मलेश्वर असा मंदिराचा परिसर आहे. इथला इतिहास बघूया, कोण भेटतायत का. अतिशय सुंदर असं मंदिर आहे. आणि एकाने आपल्या यूट्यूबच्या फॅमिली मेंबर्सने कमेंट्स केलेली की हेही मंदिर दाखवा, तर आज तिथेही आलो आहे मी. नेमळे गावात आहे, म्हणजे गोवा जो रस्ता जातो, म्हणजे I think Sawantwadi बांद्याच्या मध्ये असलेलं हे नेमळे गाव आहे आणि तिथे असलेलं हे कलेश्वर मलेश्वरचं मंदिर आहे. अतिशय सुंदर आहे बघा, खूप अवाढव्य मोठं मंदिर आहे. बरेच खांबसुद्धा आहेत, कशासाठी आहेत काय त्याची चौकशी करूया आपण, कोण भेटतात काय बघूया. हे खांबाचं काहीतरी वैशिष्ट्य असणार तेव्हा ते उभे आहेत. त्याशिवाय इथे देवस्थान आहेत सगळे बघा.
आतून कडे थंड बघ, हवा कशी येते.
तर मित्रांनो, हे कलेश्वर मलेश्वरचं सभामंडप आहे. अतिशय सुंदर असं मंदिर आहे. श्रीदेव कलेश्वर मलेश्वर मंदिर, नेमळे, तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्गामध्ये आहे. अतिशय सुंदर मंदिर आहे आणि संपूर्ण असं ना मित्रांनो निसर्गाच्या कुशीत आहे हे सुद्धा. छान आहे, मोठं मंदिर आहे पण सुंदर बनवलेलं आहे. ही त्याची साईडची संपूर्ण बाजू आहे. त्यानंतर आणि इथे सुद्धा आलं तर मित्रांनो दिवसाचे या, रात्रीचे येऊ नका, कारण तिथे इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत की वाघ वगैरे, वाघाचा संचार वगैरे इथे असतो, त्याच्यामुळे इथे आलात तर व्यवस्थित या. नमस्कार मित्रांनो, मी संतोष गुराम, Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. आज मित्रांनो सावंतवाडी इथे असलेला नेमळे गाव आणि त्या नेमळे गावात आहे श्री कलेश्वर मलेश्वर मंदिर. अतिशय सुंदर मंदिर आहे. आज गीता आणि मी तिथे एक्सप्लोअर करायला आलो आहोत. अगदी गोवा एक्सप्रेस जो रस्ता आहे त्याला लागूनच असलेले जवळच मंदिर आहे. पण आलात तर दिवसाच्या, कारण इथे वाघ व्याघ्र संचार होत असतो, त्या वाघाचा संचार असतो, त्याच्यामुळे आला तर दिवसाचे, रात्रीचे येऊ नका. आणि प्रयत्न करतो इथले कोण गा ग्रामस्थ मानकरी जे कोण गा गावकार वगैरे भेटतील त्यांना घेऊन इथला संपूर्ण माहिती किंवा इथला इतिहास तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. जर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. तर कसं आहे मित्रांनो की येऊन मला बराच वेळ झाला पण इथे कोण आहे नाही आणि कोणच भेटले नाहीत. म्हणजे ना फोन नंबर आहे तिथे कोणाचे किंवा आजूबाजूला असं कुठलं गाव दिसत नाही की बाबा तिथे जाऊन आम्ही चौकशी करू. तरी मी प्रयत्न करतो आहे, त्याच्यामुळे निराश होऊ नका.
ज्यांनी मला कमेंट्स केलेले की कलेश्वर मलेश्वर दाखवा, ते तिथे आलो आहे आणि बघितलं तर भरपूर प्रयत्न केले पण कोणी ते दिसत नाही आम्हाला. जवळजवळ येऊन आता अर्धा पाऊण तास झाला आहे. तर आता आम्ही निघतो आहे, कारण परत मला दुसऱ्या देवस्थानाला जायचं आहे. जर कमेंट्सद्वारे तुम्ही मला कळवलात की मंदिर कसं वाटलं आणि कधीतरी परत येऊन मी इथले ग्रामस्थ मानकरी घेऊन संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करेन, असं तुमचे जर कमेंट्स आले तर पुढच्या वेळेला मी नक्की येईन. कारण माझ्या मालवण किंवा गुरामवाडीपासनं माझ्या मालवण गुरामवाडीपासनं भरपूर लांब असलेले देवस्थान आहे, तरीसुद्धा आलेलो. आणि आत्ताचे वाजलेले आहेत सव्वा तीन. कदाचित कोण भेटतील तर अजूनही पंधरा वीस मिनटं मी वाट बघतो आहे. आणि आज माझ्याबरोबर कार्तिक आहे, त्याच्यानंतर गीता आहे. कार्तिक म्हणजे माझा दोन नंबर मुलगा. आज आम्ही सगळे आलो आहे तिथे. परत दुसऱ्या देवस्थानाला जायचं, नंतर काळोख झाल्यानंतर तिथला प्रॉब्लेम होईल, म्हणून थोडा वेळ वाट बघतो. जर कोण भेटले तर इथली संपूर्ण माहिती देतो. जर Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. हे बघा मित्रांनो, हे भालचंद्र महाराजांचा मठ आहे, राऊळ महाराज पिंगोळीतला, विनायक अण्णा महाराज,
आणि पाणी असतं पाय धुवायचं.
हा संपूर्ण परिसर त्याचाच आहे.
ते ना आपल्याला जाताना चालत.
हा.
तर बघा इथे ना मित्रांनो, परमपूज्य श्री स्वामी गिरीशनाथ आंबिये समाधी मंदिर स्थानाकडे असा बोर्ड आहे आणि इकडनं आपल्याला असं सरळ जायचं आहे. तर इकडनं I think एक दोन चार मिनिटाच्या अंतरावरच आहे असं सांगितलं आहे त्याला कोणी, असं आमची जुलजुलकर बोलली आहे.
तरी त्यांना विचारा
हा राईट ना, लगेच राईट हाच आहे.
थांब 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 हा थांब थांब काका, देवा दे देवस्थानाकडे खय देवभामा पुढे.
त्या विचार काकांना.
ओके, हां हां थांब,
विराच्या पाणी रोड गेलो, विराच्या पाणी रोड, विराच्या पाणी पुढे गेलो सरळ दुकान आहे हुशारी, त्याच्या पुढे रोड रोड रोड
जवळ आहे ना? हो ओके, हां
हा
पुढे एक रस्ता आहे, दगडी रस्ता आहे चिऱ्याचा, तो खाली गेला.
हा राईटला ना,
जवळ आहे ना?
हा हो जवळ आहे.
ओके ओके,
तिथून आत जा वर पुढे आणि पूल गावताना पुलावरून गाडी बरोबर देवमाकडे असं बेनलेला साफ केलेला, ते खाली असं रस्तो आहे ना, वाट आहे.
या ह्याच्या पुढचा राईट ना, ठीक आहे.
हा ह्याच्या.
ठीक आहे, ठीक आहे, thank you.
हॉटेल जय गणेश. हे बघा मित्रांनो, इकडनं ना राईट मारायचं आहे. इथे छोटे बोर्ड आहेत आणि संपूर्ण दगडी रस्ता आहे.
इकडे ये.
तशी मित्रांनो छोटीशी असं मित्रांनो छोटासा व्हाळ आहे, बंधारा आहे त्याच्यावर. आणि इकडनं असं ब्रिजवरनं सरळ जायचं. छोटी गाडी असेल तर जाऊ शकता, जरा मोठी असेल तर आणू नका. हा लेफ्ट न मारता सरळ ह्या राईट साईडनेच चालायचं आपल्याला. मित्रांनो आता कमलाकर ठाकूर काका भेटले आहेत, कारण बरेच आम्ही पुढे गेलो आणि परत पाठी यावं लागलं, कारण आम्ही पण पहिल्यांदाच आलो आहोत. आणि खूप सुंदर असं देवस्थान आहे, ते दाखवतो आता. हे चाळ्याचं देवस्थान हा की असाच हा?
नाही नाही, काय नाही.
असाच पूर्ण राईत आहे ना.
बरं यायचं. चप्पल इथे काढायची, आत नाही आणायची.
बघा मित्रांनो काय वाट आहे बघा, असं देवस्थान आहे.
हो विचारलं.
माझ्या पायाला भोवरे आहेत,
अच्छा,
किरली बोलतात ते, त्यामुळे चप्पल नाही घालतात.
हां हां, माकाव त्रास हा पायाचो, पण आता काय करणार आता.
तुम्ही इलाज एवढ्या लांबून म्हणून.
बाकी कोण नव्हतं घरात कोण?
हा
दरवाजा बंद सगळ्यांचे.
हा, मी नसते, तुमचा वेळ चांगलो, मी तुम्ही असते वेळ नसते घराकडे.
<laughs>
हम्म हम्म.
आत्ताच पडलेले नुसतं असा आराम करून.
हां
इकडे ब्राह्मण भोजन समरांना वगैरे असतात या ठिकाणी.
होय, अच्छा.
भटजी पण काही लोक करतात त्याला बरंच काय.
नवस पण बोलतात ना?
हा, देवभोम
देव.
तर मित्रांनो, हे आहे देवभोम असं
हे हल्लीच के हे हल्लीच केला एकदा,
हा.
देवभोम असं नाव आहे देवस्थानाचं.
हे हल्लीच काम केलं नाही, ते सगळं असंच होता.
आणि संपूर्ण बोलतात ना पाण्याच्या बाजूला तिथे समोरसुद्धा पायऱ्या आहेत. कमलाकर काकांकडनं सुद्धा आपण जाणून घेऊया इथला काय इतिहास आहे किंवा या देवस्थानाचा काय महिमा आहे, किती वर्ष झाले, किती प्राचीन आहे, कसे नवस बोलले जातात, कशा प्रकारचे नवस बोलले जातात, तेही काकांकडनं जाणून घेऊया. अतिशय सुंदर असं देवस्थान आहे.
देव.
हे बघा मित्रांनो, संपूर्ण असं देवस्थान आहे, बाजूलाच संपूर्ण वहाळ आहे. त्याची कथा किंवा त्याचा इतिहास आपण जाणून घेऊया. ते तांबोशी बसली आहे बघ, तांबोशी. हे बघा मित्र, तांबोशी म्हणून पक्षी असतो, जवळ गेला तर उडणार तो. काळा कलरमध्ये आहे बघा दगडावर, नाही उडत आहे. असं हे देवस्थान आहे. ते पायऱ्या कसल्या आहेत काका समोर ते?
पलीकडे वाडी आहे, तिकडनं पण गाडी येते तिथपर्यंत येणार.
अच्छा, वाडीसाठी आहेत काय? अच्छा, म्हणजे अशी येऊ जाऊ शकतो आपण.
जु जुईवाडीवरून जुईवाडीवरनं रोड आहे तिथपर्यंत, तिथून पायी आलं पाहिजे बोलतात देवभोम पाशा.
ओके ओके ओके. तर मित्रांनो, हे आहे देवभोम पाषाण.
हे सगळं ओरिजिनल आहे, रुजू आहे,
रुजीव ना.
आवाज येतो.
हे बघा मित्रांनो, हे सुद्धा देवस्थान आहे आणि अगदी बाजूला हे देवस्थान आहे.
ओरिजिनल आहे.
शांत असं आहे.
तिकडे
हे बघा मित्रांनो, देवाचे दूत आलेले आहेत इथे. किती जण आहेत बघा. हे बघा जवळ पण करतोय बघा, किती मस्त बसलेत
बसलेत बघ कसे.
असतातच रे.
कसे बघा आता.
आणि आमच्या अगदी जवळ आहेत.
तो छोटा टिपा छोटा
ते इथे एवढा मोठा आहे बघा.
हे बसला बघा कसो.
हे बघा. नमस्कार मित्रांनो, मी संतोष गुराम, Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. आज तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग इथे असलेले आंदुर्ले गाव आणि तिथे असलेलं जुईवाडी अशा ठिकाणी असलेलं हे श्री देवभोम देवस्थान आहे. अगदी नवनाथांचं असं असलेलं ते स्थळ आहे आणि अतिशय कडक आहे. जसं कमलाकर काकांनी सांगितलं की नवसाला पावणारं असं देवस्थान आहे. अगदी राईत असलेलं देवस्थान असल्यामुळे इथे शांतता आहे आणि पशु किंवा इथली असलेली माकडं अशी बरेच फिरतायत अगदी जवळ येऊन, म्हणजे काही त्रास न देता असं असलेलं स्थान आहे. तुमच्या इच्छा नक्की इथे पूर्ण होतील. खूप त्रास घेऊन इथपर्यंत पोहोचलो आहे आम्ही आणि बऱ्याच वेळा चुकत चुकत येऊन इथपर्यंत आलो. कम कमलाकर काकांचे मी आभार मानतो, देण्यासाठी मदत केलेली आहे. जर ही माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, ही माहिती आवडली असेल तर आपल्या Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. हे बघा मित्रांनो, रामदूत, हे बघा किती जवळ आहेत बघा आमच्या, आणि अजिबात काका बोलतात अजिबात त्रास देत नाही. ते बघा, ते एक लहान पिल्लू आहे बघा, आवाज
हे पिल्लू.
ते भात टाकायचे खाऊ गेले असते
करते ते बघा. हे बघा,
समजला.
हे बघा, हा बघा,
इल्ली माणशी काय ना काहीतरी आणतात ना.
हा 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 म्हणून ते इले.
हां, हे बघा किती मस्त आहे बघा.
हा
अरे रे, ह्या पिशवीत काय?
ये ये
हनुमानाचे दूध दिले ते
हम्म.
हनुमान,
येणारी माणसं काय ना काहीतरी आणतात, कोण केळी आणतात, कोण काय फळं आणतात.
आणतात ना.
हो किती मस्त आहे बघा. तिथे एक पिल्लू आहे, त्या झाडावर पण एक बसला आहे बघा. आणि अगदी जवळ आहेत आम्ही बघा, तुम्ही म्हणून आता अगदी जवळ आहे आम्ही.
तिकडे लावली हो पिशवी.
हे बघा, एकदम सुंदर आणि राईत असलेलं असं देवस्थान आहे संपूर्ण पाण्यात.
असाच होता ह्या हल्ली बांधून घेतला ह्या
हम्म.
आणि जी कथा खूपच रोमांचक आहे म्हणून ती मी ऐकलं आणि तिकडनं इतक्या लांब मालवणवरनं इथपर्यंत आलो आहे.
लोकांनी
आणि थोडंसं आतमध्ये आहे पण खूप सुंदर असं देवस्थान आहे. ह्या साईडला तर नक्की या. अतिशय सुंदर असं नवनाथापैकी जिथे त्यांनी आपली तपश्चर्या केली अशी ही जागा आहे. जर नवनाथ जर नवनाथापैकी कोणी असेल तर ह्या साईडला नक्की या. आणि नेक्स्ट टाईम इथले जे पुजारी किंवा गावकर आहेत त्यांना घेऊन मी ब्लॉग बनवीन नक्की. पण तुमचे कमेंट्स येऊन द्या की ह्यावर संपूर्ण माहितीचा व्हिडिओ तर मी नक्कीच बनवेन, कारण खूप लांबून आल्यामुळे इथले कॉन्टॅक्ट्स नसल्यामुळे थोडीशी गडबड झाली. तर ह्या साईडला तर नक्की या.
तिकडे फक्त पाय द्यायचो ना ते पाषाण बांधलं वगैरे करून.
समजतं समजलं. हे बघा, ते आहे ते बघा. काय खाता तो?
केळी खाता.
गावली काय त्याला?
ते आणतात भक्त ना.
त्या ह्याच्यात होतो.
हां
काढल्यान बसलो तिथे त्या ह्याच्यावर का शोधून काढल्यान केळी.
ते ठेवल्या नसतात.
हं.
हां चला. हा बघ किती जवळ बसलाय बघा मित्रांनो.
ते भक्त आणतात ना.
हा बघ, हा बघा.
ते काही कारणाची केळी बाहेर असतो.
हं. हे कसं बसला बघ.
ये.